राज्यात गेल्या काही दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीची चर्चा आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांकडून कर्जमाफीची मागणी केली जाते आहे. कर्जमाफीसाठी विरोधी पक्षांकडून सरकारला सातत्यानं घेरलं जात आहे. माजी आमदार बच्चू कडू यांच्याकडून विविध शहरांमध्ये मोर्चा काढला जातोय. राज्य विधिमंडळाचं नुकतंच पार पडलेल्या पावसाळी अधिवेशनातही विरोधकांनी सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला होता. कर्जमाफी कधी करणार असा जाब विरोधकांनी सरकारला विचारला होता. त्याला उत्तर देताना सरकारनं कर्जमाफी करावी का आणि ती कशी करावी याबाबतचा अभ्यास करण्यासाठी एक समिती नेमली असल्याची माहिती सरकारनं दिली होती. ही समिती कर्जमाफीबाबत सरकारला अहवाल देईल, त्यानंतर त्याबाबत निर्णय घेतला जाईल असं सरकारनं म्हटलं होतं. यानंतर आता मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सूचक वक्तव्य केलंय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा वाढल्या आहेत. सरसकट कर्जमाफी होणार नाही, फक्त गरजूंसाठी होईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेत. तसेच फार्म हाऊस आणि बंगले बांधणाऱ्यांना कर्जमाफी कशाला असा सवालही चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या या वक्तव्यानुसार राज्यात गरीब शेतकऱ्यांसाठी सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीत आहे. त्यासाठी निकष नेमके काय असतील ते मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. चंद्रशेखर बावनकुळे नेमकं काय म्हणाले? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधिमंडळात घोषणा केली की महाराष्ट्रातल्या अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे. म्हणून ती कर्जमाफी कशी असावी? एखादा व्यक्ती शेतात बंगला बांधतो, फार्म हाऊस बांधतो, तो कर्ज उचलतो, त्याला कशाला शेतकऱ्यांची कर्जमाफी पाहिजे असा सवाल चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. ज्या गरीब माणसाच्या शेतात काहीच पिकत नाही, ज्यानं कर्ज उचललाय तो आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलायला निघालाय, अशा व्यक्तिगत सर्वेक्षण करून कर्जमाफी केली पाहिजे, याकरता आपण पुढे काम करण्याचा प्रयत्न करतोय अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी ही मागणी बच्चू कडू यांच्याकडून सातत्यानं केली जात होती. यासाठी त्यांनी काही दिवसांपूर्वी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. आंदोलनाच्या 6व्या दिवशी अमरावतीचे पालकमंत्री बावनकुळे यांनी बच्चू कडूंची भेट घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन लावला होता. त्यावेळी फडणवीस यांनी लवकरच कर्जमाफीसाठी समिती स्थापन करण्याची आणि समितीचा अहवाल आल्यानंतर निर्णय घेण्याची घोषणा केली होती. त्यामुळं आता राज्याचं लक्ष या समितीच्या स्थापनेकडं आणि तिच्या शिफारशीकडं लागलं आहे. बावनकुळे यांच्या आजच्या घोषणेनं ही प्रक्रिया गतिमान झाल्याचं स्पष्ट झालंय.